सर्पमित्राचा पैसे कमविण्याचा गोरख धंदा... घरात सोडले साप, नागरिकांनी पकडून केले पोलिसांच्या हवाली. पोलिसांनी केला गुन्हा दाखल तर वन विभागाने दिली नोटीस. साप म्हटला की लहान असो की मोठा, स्त्री असो की पुरुष, प्रत्येकाला भीती वाटते. साप निघाला की सर्पमित्राची आठवण होते. फोन केल्याबरोबर सर्पमित्रही आपली सामाजिक भावना जोपासून येतात आणि सापाला जेरबंद करून वन विभागात नोंद करून जंगलातील अधिवासात सोडून देतात. साप पकडल्यावर पेट्रोल पाण्याचा खर्च म्हणून शंभर दोनशे रुपये नागरिक देतात. परंतु आर्वी शहरात मात्र वेगळाच प्रकार समोर आल्याने एकाबरोबर सर्वच सर्पमित्राचा अडचण निर्माण झाली आहे. सर्वच सर्पमित्र असे असेल का, असा प्रश्न आता नागरिकांना पडला आहे. त्याचे असे झाले की विठ्ठल वार्ड येथे व्यापारी संघाचे सचिव अनिल जेठानंद लालवाणी राहतात. त्यांचा किराणा दुकानाचा व्यवसाय आहे. दिनांक एक ऑगस्टला रात्री साडेनऊ वाजताच्या सुमारास घरासमोर त्यांच्या घरातील महिला फिरत असताना एका युवकाने अनिल लालवाणी यांच्या घरात प्लॅस्टिक डब्यातून साप सोडला. तो या महिलांना दिसला. तसेच मोपेड दुचाकी स्वार एम एच बत्तीस ए आर एक्क्याऐंशी त्र्याऐंशी वर बसून असलेल्या युवकालाही साप सोडताना एक युवक दिसला. त्यामुळे आरडाओरडा झाला. अनिल लालवानी, शिवम लालवानी दोघेही बाहेर आले. लोकही जमा झाले. त्यांनी या युवकाला पकडले असता सर्पमित्र चेतन विलायतकर असल्याची त्यांची ओळख पटली. भाविका मुरली लालवानी व भावना मनोज लालवानी यांनी चेतन विलायतकर याने घरात साप सोडल्याचे सांगितले. त्याने उडवाउडवीचे उत्तरे दिली असता उपस्थित नागरिकांनी पोलिसांना पाचारण केले. परिसरातील नागरिकांनी सापाची पाहणी केली असता तो आढळून आला नाही. चेतन विलायतकर राहणार रामदेव बाबा वार्ड याने पकडलेले साप जंगलात न सोडता स्वतःजवळ बाळगून जाणीवपूर्वक माझ्या घरातील जीवितास लोकांना इजा होईल अशा हेतूने साप घरात सोडला, याची पडताळणी करून तपासणी करावी अशी तक्रार आर्वी पोलिसात तारीख दोनला मध्यरात्री एक वाजता दिली. पोलिसांनी भारतीय न्यायसंहिता बी एन एस दोन हजार तेवीस दोनशे एक्क्याण्णवनुसार गुन्हा दाखल केला. यापूर्वी याच सर्पमित्राने तारीख एकोणीसला साडेआठ वाजता अनिल लालवानी यांच्या किचनमध्ये साप निघाला असता महिलांनी आरडाओरड केला. लगेच चेतन विलायतकर घरी आला व सर्पमित्र असल्याचे सांगून साप पकडला. त्याला दोनशे रुपये बक्षीसही दिले होते. आर्वी शहरात आणि तालुक्यात सर्पमित्र किती, त्याची वन विभागात नोंद आहे का? साप पकडल्यावर प्रत्येकजण दोनशे तीनशे रुपये घेतात. पैसे कमविण्यासाठी हा गोरखधंदा आहे का? मग सर्पमित्राचे सामाजिक कार्य कोणते? यावर वन विभाग काय कारवाई करणार, असे टेकचंद नोटवानी सामाजिक कार्यकर्ते यांचे म्हणणे आहे. तर या संदर्भात सर्पमित्राला नोटीस जारी करण्यात आली आहे. सोमवारी तारीख पाचला वन विभाग कार्यालयात त्याची पेशी आहे, अशी माहिती वन परिक्षेत्र अधिकारी नितीन जाधव यांनी आज रात्री सात वाजता दिली आहे.